नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे विधानसभा निवडणूक आणि वाढलेलं वजन. मित्र, पॅरिस येथे ऑलिम्पिकमध्ये पन्नास किलो वजनाच्या कुस्तीच्या स्पर्धेत भारताची स्पर्धक विनेश फोगाट हिचं वजन शंभर ग्रॅमनं वाढलेलं आढळल्यामुळे तिला अपात्र ठरवण्यात आलं आहे. सगळ्या राष्ट्राचा हा विषय आहे, चर्चेचा विषय, दुःखाचा विषय, काळजीचा विषय, निराशेचा विषय, स्वप्नभंगाचा विषय. हा विषय काँग्रेसनं पक्षीय राजकारणाचा करायला नको होता, पण तो त्यांनी लोकसभेत आणि राज्यसभेत केला. विनेश फोगाट ऑलिम्पिकमध्ये खेळायला गेली ती केवळ मोदींची प्रतिनिधी म्हणून नव्हे किंवा केवळ राहुल गांधींची प्रतिनिधी म्हणून नव्हे, ती संपूर्ण भारताची प्रतिनिधी म्हणून गेली. तर तिचा जो तिचं जे स्वप्नभंग झालं तो सगळ्या देशाचा चिंतेचा विषय, दुःखाचा विषय झाला पाहिजे. त्यात एकमेकावर आरोप प्रत्यारोप आणि पक्षीय राजकारणात राजकारण साधायचं अशा खेळी करायला नको होत्या. नरसिंहराव पंतप्रधान असताना त्यांनी युनोमध्ये, संयुक्त राष्ट्रसंघामध्ये काश्मीर प्रश्नावर अटल बिहारी वाजपेयींना भारताचे प्रतिनिधी म्हणून बोलायला पाठवलं. वाजपेयी त्याला भाजपच्या वतीनं गेले नव्हते, काँग्रेसच्या वतीनं गेले नव्हते, ते भारताचे प्रतिनिधी म्हणून गेले होते. तसेच विनेश फोगाट ही भारताची प्रतिनिधी म्हणून तिथे आहे. त्यामुळे तिच्यावर जो अन्याय झालेला आहे तो सगळ्या भारताचा अन्याय आहे. आता विषय काय आहे पहा, की विनेश फोगाटचं वजन वाढलं कसं अचानक, हा चौकशीचा विषय झाला पाहिजे. आणि जरी समजा तिचं वजन वाढलं शंभर ग्रॅमनी आणि त्यामुळे ती सुवर्णपदकासाठी खेळू शकली नाही, तरी आधीच्या सामन्यामध्ये ती जिंकलेली आहे, त्यामुळे तिला रौप्य पदकापासून वंचित कसं काय ठेवलं जाऊ शकतं, हा एक विषय चर्चेचा किंवा कळीचा मुद्दा होऊ शकतो. कारण प्र सकाळी खेळ सुरू होतो, ज्या दिवशी असतो स्पर्धा त्या दिवशी सकाळी वजन तपासलं जातं. मग रौप्य पदकासाठी किंवा कांस्य पदकासाठी ज्या स्पर्धा आधी झाल्या असतील त्याच्यामध्ये तिचं वजन तपासलं गेलेलं आहे आणि ते नियमाप्रमाणे बरोबर आहे. त्यामुळे जर ते तसं नसेल तर ज्यांनी ते वजन तपासलं त्यांची पण चौकशी व्हायला पाहिजे, पण एकतर्फी तिला शिक्षा मिळता कामा नये. त्यामुळे रौप्य पदकावर तिचा हक्क आहे तो डावलला जाणार नाही. आता या निमित्तानं मला असं वाटतं की मला जे प्रश्न पडले ते असे की एवढ्या मोठ्या स्पर्धा, ऑलिम्पिकची स्पर्धा ही जागतिक स्तरावरची स्पर्धा आहे, तर तिथे लागोपाठ दोन दिवस एक रौप्य पदकासाठी आज झाली तर उद्या सुवर्ण पदकासाठी अशा ठेवल्या जाऊ नये. त्याच्यामध्ये किमान एक दिवसाचं अंतर असलं पाहिजे. आणि तिचं वजन घटवण्यासाठी जे उपाय करण्यात आले ते माझ्या दृष्टीनं एक प्रकारे अत्याचारच आहेत. संपूर्ण रात्रभर तिने दोन अडीच किलो वजन त्यासाठी घटवणं, त्यासाठी पाण्याचा थेंबही न घेणं, त्यासाठी अन्नाचा कणही तोंडात न घालणं आणि सतत सायकलिंग करणं, दोरीच्या उड्या मारणं, ट्रेडमिलवर धावणं, हे सगळे प्रकार जे आहेत ज्याच्यामुळे हा काही एम एचा पेपर नाही आहे की अंगात ताप असला सु तरीसुद्धा रात्रभर अभ्यास करून सकाळी परीक्षा दिली जाऊ शकते, ते डोक्याचं काम असतं. इथे प्रत्यक्ष शारीरिक कष्टाचं, संघर्षाचं, लढतीचं आहे. त्यामुळे काहीही अंगात त्राण नसताना जर ती कुस्ती खेळायला उतरली असती आणि जर होऊ नये पण जर वर्मावर घाव बसला असता आणि तिचा तिच्या जीवाला त्यामुळे धोका प्राप्त होऊ शकला असता. त्यामुळे अशा वेळेला एक अगदी रीतीनुसार वजन आमचं शंभर ग्रॅम वाढलेलं आहे, ते आम्हाला वाढवायला दोन तासाची मुदत द्या अशी मागणी करायला पाहिजे, केली जाऊ शकते आणि तिचा सहानुभूतीनं विचार व्हायला हवा आहे असं मला सुचवावंसं वाटतं. आपण युनोमध्ये सुद्धा आता सुधारणा करू इच्छितोय, तर मग ऑलिम्पिकमध्ये या निमित्तानं काही नियमाच्या सुधारणा आपल्याला करता येतात का बघायला पाहिजे. या निमित्तानं मला एक गोष्ट माहिती आहे, वजन वाढतं कसं ते फार काळजीपूर्वक लक्ष त्याकडे द्यावं लागतं. हा जो सुधीर फडक्यांचा सावरकर चित्रपट आहे त्याचं चित्रीकरण रत्नागिरीत सुरू होतं, मे महिन्यात होतं आणि आंब्याचा मोसम, आंब्याचे दिवस होते. सावरकरांची भूमिका करणारा जो नट होता तो काही महाराष्ट्रातला नव्हता तो, त्यामुळे त्याला सूचना देण्यात आल्या होत्या की तुला आंबे दिले जातील खायला, पण ते अगदी मर्यादा ठेवून मन आवरून कमीत कमी खायचे, जास्त खायचे नाहीत. पण त्याला मोह आवरला नाही आणि त्यांनी आडवा हात अगदी ताव मारला आणि त्याचं वजन इतकं वाढलं की त्याच्या पोटाला वळ्या पडल्या.
हे जेव्हा कळलं तेव्हा माझ्या मनात असा विचार आला की अरे, सावरकरांच्या पोटाला कधीच वळ्या पडला नाही, कारण त्यांना स्वस्थ स्वास्थ्यकारक असं जीवन कधीच जगता आलं नाही. याच्या मात्र पोटाला वळ्या पडल्या आणि त्या अवस्थेत त्याला मार्सेलिसला जी सावरकरांनी उडी मारली नौकायानातून, तर ते चित्रीकरण करण्यात आलं मुंबईमध्ये गोदीमध्ये. ते चित्रीकरण तर बारकाईनं बघितलं तर तुम्हाला त्या वळ्या त्याच्या पोटाला पडलेल्या दिसत आहेत. तर ते खाण्याचा त्यांनी मोह, हे जेव्हा मला कळलं त्यावेळेला मी रोहिणी हटंगडींना त्यांच्याशी बोललो, फोन केला आणि बोललो. मी म्हटलं, तुम्ही गांधी चित्रपटात कस्तुरबाची भूमिका केली आहे, रिचर्ड अटेनबरो तुमचा दिग्दर्शक आहे, तो काय पथ्य पाळत होता आणि तुम्हाला काय पाळायला सांगत होता? ती म्हणाली, रोज दुपारी आम्ही लंचला एकत्र जमायचो, त्यावेळेला तो आमच्या शेजारी येऊन बसायचा आणि आमच्या ताटात त्याला जे नको होतं ते अन्नपदार्थ तो स्वतःच्या हाताने उचलून बाजूला ठेवायचा आणि सांगायचा, हे तुम्ही खायचं नाही, तुमचं वजन मला एक किलोनं सुद्धा वाढायला नको आहे. आणि मग त्यांनी आम्हाला एक महिनाभर चरख्यावर सूत कातायला लावलं होतं, इतका काटेकोरपणे तो होता. हा मी सावरकर दर्शन प्रतिष्ठानचा सुधीर फडक्यांचा काही वर्ष कार्यवाह होतो, म्हणून मला या गोष्टी माहिती की किती काळजीपूर्वक आपल्याला सगळं बघावं लागतं. आता मला जे सांगायचं आहे ते असं की हे वाढलेलं वजन जे आहे तर त्याचा मी जेव्हा थोडा व्यापक विचार केला तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की या अशा मोठ्या स्पर्धांमध्ये प्रेरक उत्तेजक अशी द्रव्य घेतली जातात आणि त्यामुळे कृत्रिमरित्या तुमचं सामर्थ्य वाढतं. तर ते उघडकीला आलं तर मग तुम्ही बाद होता त्या स्पर्धेतून. तर आत्ता आपल्याकडे ऑलिम्पिक कुठे आहे? महाराष्ट्रात जे ऑलिम्पिक होणार आहे ते म्हणजे विधानसभाच्या विधानसभेच्या निवडणुका. तर त्या दृष्टीनं मग मी वाढलेल्या वजनाचा विचार केला आणि माझ्या लक्षात आलं की लोकसभा निवडणुकीमध्ये काही पक्षांचं आणि नेत्यांचं वजन कृत्रिमरित्या वाढलेलं आहे. म्हणजे कसं, फुगवलेलं आहे. म्हणजे कसं, तर मुस्लिम मतदारांनी त्यांना मतदान केलं आहे, त्यांची मतपेढी मुस्लिम मतदार हे आहेत आणि त्यामुळे त्यांचं वजन वाढले, त्यांना जागा वाढल्या त्यांच्या, त्यामुळे वजन वाढलं, ते फुगवलेलं मतदान आहे. तर ते मतन वाढलेलं वजन जे आहे ते उतरवायला पाहिजे, त्याचा बोध हिंदूंनी घ्यायला पाहिजे. म्हणजे मुसलमानांचं जेवढं मतदान होईल त्याच्या दसपट हिंदूंचं मतदान व्हायला पाहिजे. आणि इथे मी मुसलमान मतदार, हिंदू मतदार असे शब्द प्रयोग करतोय ते धार्मिक अर्थानं नाहीत. म्हणजे मुसलमान धार्मिक अर्थानं मतदान करत असतील, पण हिंदूंनी राष्ट्रीय दृष्टिकोनातून, धार्मिक दृष्टिकोनातून नव्हे, राष्ट्रीय दृष्टिकोनातूनच मतदान करायचं आहे. कारण मुसलमान मतदार ज्या वेळेला राहुल गांधी किंवा उद्धव ठाकरे यांना मतदान करतात तेव्हा तो एक अनैतिक तत्वावर झालेला सौदा असतो आणि असे सौदे मोडून काढणं हे चांगलंच असतं लोकशाहीच्या दृष्टीनं आणि एकंदर सामाजिक स्वास्थ्याच्या दृष्टीनं. तर हिंदूंनी हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून या विधानसभा निवडणुकीमध्ये पुढे आलं पाहिजे आणि मतदान करायला पाहिजे असं मला वाटतं. विधानसभा निवडणूक हे ऑलिम्पिक इतकंच महत्त्वाचं आहे, कारण भारताच्या एकंदर स्वास्थ्याच्या दृष्टीनं विधानसभा निवडणुकीत ज्यांनी फुगवलेलं आहे मत आपलं वजन, ते लोक निवडून येता कामा नयेत असं मला वाटतं. तर विनेश फोगाट यांचा यांचं जे आत्ता अपात्रतेचं प्रकरण आहे ते थोडंसं शांत डोक्यानं त्याचा सगळ्यांनी विचार करायला पाहिजे की केवळ शंभर ग्रॅम वजन वाढल्यामुळे सुवर्णपदक हुकलं असेल तर आता महापालिका रोज आपल्याला आवाहन करतं की जीवन हे पाणी आहे, एक एक थेंब जपून वापरा. आपण त्याच्यातून शिकलं पाहिजे. आपण पाण्याचा वाटेल तसा वापर करतो तर ते शंभर ग्रॅम वजनाचं किती महत्त्व असतं हे आपल्याला आता कळलंय. मग एक एक थेंब पाण्याचा आपण नीट वापरला पाहिजे. म्हणजे ज्याला शिकायचं असतं त्याला प्रत्येक घटनेतून डोळे, तो जर जागरूक असेल, डोळस असेल तर त्याला शिकायला मिळेल. तर या विनेश फोगाट प्रकरणातून आपल्याला पुष्कळ धडे शिकता येतील. आपण त्या दृष्टीनं प्रयत्न करूया असं मला सुचवावं असं वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.